Hello friends, रोज अनेक वेळा बोलल्या जाणाऱ्या वाक्यांचा सराव करून आपण इंग्लिश बोलू शकतो. या व्हिडिओमध्ये रोज बोलले जाणारे अतिशय महत्त्वाचे वाक्य तुम्ही शिकणार आहात, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अगदी सोप्या पद्धतीने इंग्लिश बोलायला शिका. मी रात्रभर झोपलो नाही. I didn't sleep overnight. त्याच्यावर बारीक नजर ठेव. Keep a close eye on him. कोणाचेही मन दुखवू नका. Don't hurt anyone. मी तिच्याकडे पाहतच राहिलो. I kept watching to her. मी शब्दाचा पक्का आहे. I am a man of words. हे तुझ्या आवाक्याबाहेरचे आहे. This is out of your league. तू सर्वांपेक्षा वेगळा आहेस. You are nothing like anyone. काहीतरी रुचकर बनवा. Make some delicious. माझा वेळ वाया घालवू नका. Don't waste my time. माझ्याशी वाद घालू नका. Don't argue with me. असे काहीही नाही आहे. There is nothing like that. माझ्यावर संशय घेऊ नका. Don't doubt me. तुमचा सल्ला स्वतःकडेच ठेवा. Keep your advice to yourself. मला बोलू नका. Don't talk to me. तुमच्या संकटांना तोंड द्या. Face your problems. तू खूप स्वार्थी आहेस. You are so selfish. मला त्रास देणे बंद कर. Stop annoying me. व्यवस्थित बोल. Talk with manners. मी कोणाचेही ऐकत नाही. I don't listen to anyone. मला उलट बोलू नकोस. Don't talk back to me. Gas चालू कर. Turn on the gas.
तो रागावलेला वाटत होता. He sounded angry. किती मोठा केक आहे? What a big cake. मी श्वास घेऊ शकत नाही. I can't breathe. त्याला पोहायला आवडते. He likes swimming. त्याने तिला रडवलं. He made her cry. तो बाहेर गेला आहे. He has gone out. माझ्याकडे अजिबात पैसे नव्हते. I had no money. बाहेर जाऊन थांब. Go and wait outside. लवकर घरी जा. Go home quickly. मला टॉवेल दे. Give me a towel. हे त्यांना द्या. Give it to them. रागावू नकोस. Don't get angry. तुमच्याकडे वेळ आहे का? Do you have time? आत्ताच्या आत्ता कर. Do it right now. तू हो म्हणालास का? Did you say yes? नख काप. Clip your nails. तुम्ही सर्व वेडे आहात का? Are you all crazy? मला काहीही विचारा. Ask me anything. तुम्हाला काय खायला आवडेल? What would you like to eat? मी माझी चूक मान्य करतो. I admit my mistake. मी चूक केली. I made a mistake. मी तुम्हाला थांबवू शकत नाही. I can't stop you.
माझ्यावर ओरडू नका. Don't yell at me. मला फसवू नकोस. Don't deceive me. माझ्याशी बोलू नकोस. Don't talk to me. याला हात लावू नकोस. Don't touch it. मला भडकवू नको. Don't provoke me. माझ्यासोबत वाद घालू नका. Don't argue with me. तुमचा मूड व्यवस्थित करा. Set your mood. राग सोडा. Spit the anger. तू मूर्ख आहेस. You are stupid. हुशारी दाखवू नकोस. Don't be smart. मी तुझ्याशी बोलत आहे. I am talking to you. मला विचार करावा लागेल. I will have to think. मी तुला जाऊ देणार नाही. I will not let you go. मी याबाबत विचार करेन. I will think over this matter. माझे डोके खराब करू नका. Don't disturb my mind. तुमच्या मर्यादेत राहा. Stay within your limits. याच लायकीचा आहेस. You deserve it. मी त्याला धडा शिकवेन. I will teach him a lesson. कारणे सांगू नका. Don't make excuses. मला राग देऊ नका. Don't make me angry. त्याला शिवीगाळ करू नका. Don't abuse him. संयम ठेवा. Have some patience.
कृतीपूर्वी विचार करा. Think before you act. बोलण्यापूर्वी विचार करा. Think before you speak. तुम्ही खूप वेळ लावत आहात. You are taking too long. तुम्ही मला खूप त्रास देता. You annoy me a lot. असे पुन्हा कधी होणार नाही. It will not happen again. थंड डोक्याने विचार करा. Think with cool mind. सत्य नेहमी कटू असते. The truth is always bitter. तुम्ही माझ्यापुढे टिकू शकत नाही. You can't stand against me. मी माझ्या मनाचा मालक आहे. I have my own ways. यावेळेस मला माफ करा. Forgive me this time. नीट वाग. Behave yourself. मला याची सवय नाही आहे. I am not used to it. मी तुमचा गुलाम नाही. I am not your slave. माझ्या कानात ओरडू नकोस. Don't yell in my ear. एवढी प्रशंसा करू नका. Don't appreciate so much. माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवा. Believe my words. दुसरा पर्याय नाही आहे. There is no other option. मला नकार द्यायला आवडत नाही. I don't like to refuse. मी तुला चुकीचे सिद्ध करेन. I will prove you wrong. मला चुकीचे सिद्ध करा. Prove me wrong. याला काहीच उपाय नाही. It has no solution. माझा मूड खराब करू नका. Don't spoil my mood. माझे आयुष्य खराब करू नका. Don't spoil my life.
मी त्याला सांगितले होते. I had told him. असे पुन्हा कधीही करू नका. Don't even do it again. तुला लाज वाटली पाहिजे. You must be ashamed. तुझी पद्धत चुकीची होती. Your method was wrong. कोणाकडूनही चूक होऊ शकते. Anyone can make a mistake. मला चुकीचे समजू नका. Don't get me wrong. तू निर्लज्ज आहेस. You are shameless. तुम्हाला पुन्हा उशीर झाला आहे. You are late again. माझे कोणीच ऐकले नाही. Nobody listened to me. मी माझी चूक कबूल करतो. I admit my mistake.